नमस्कार, संदेश यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करण्यात येत आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या या मोसमामध्ये नेमकं राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं निधन झालं आणि त्यामुळं राज्य शासनाने 3 दिवसाचा दुखवटा पाळला होता. त्यानुसार जिल्हा परिषद पंचायत समितीचं मतदान 5 फेब्रुवारीऐवजी निवडणूक आयोगानं 7 फेब्रुवारीला हे मतदान घेण्याचं ठरवलं आहे. तर मतमोजणी 9 फेब्रुवारीला होणार आहे. आता Karmala तालुक्यामधलं हे मतदान कसं होणार आहे, कुठल्या गावात होणार आहे, कुठल्या गावात किती मतदार केंद्र आहे आणि तालुक्यात एकूण मतदार किती आहेत या निवडणुकीसाठी, याची माहिती देण्यासाठी मी खास हा व्हिडिओ केलेला आहे. आता यामध्ये जर आपण पाहिलं तर Karmala तालुक्यामधल्या जे काही मतदार आहे त्यामध्ये 2,08,023 मतदार या निवडणुकीला मतदान करणार आहेत आणि Karmala तालुक्यातील 123 गावातील 244 मतदान केंद्रावरती मतदान होणार आहे. आता या 123 गावापैकी घरतवाडी, केडगाव, झरेतील घाडगे वस्ती आणि पोपळज या गावातील मतदारांनी मतदानावर बहिष्कार घातलेला आहे. स्थानिक जे काही प्रश्न आहेत हे स्थानिक प्रश्न सोडवण्यासाठी यांनी हे अस्त्र उपसलेलं आहे. पाहू आता यामध्ये अधिकारी आणि पदाधिकारी कोण कशा पद्धतीनं या ग्रामस्थांच्या समस्या सोडवण्याच्या दृष्टीनं आश्वासन देतात आणि त्यांना लोकशाहीचा हक्क बजावण्यासाठी कशा रीतीनं प्रवृत्त करतात हे पाहणं गरजेचं आहे. आता सध्या जर आपण पाहिलं तर जिल्हा परिषदेचे 6 गट आहेत आणि प्रत्येक गटामध्ये 2 गण आहेत. यामध्ये पांडे जो गट आहे या गटामध्ये 44 मतदान केंद्रावर मतदान होणार आहे. यामध्ये रावगाव गणात 21 मतदान केंद्रावर तर पांडे गणात 23 मतदान केंद्रावर मतदान होणार आहे. यामध्ये रावगावमध्ये 4 मतदान केंद्र आहेत. लिंबेवाडी 1, पुनवर 2, जातेगाव 2, खडकी 2, आळजापूर 2, कामोणे 2, मांगी 2, वडगाव उत्तर 2, वडगाव दक्षिण 1, भोसे 1 अशा पद्धतीनं रावगाव गणात. तर पांडे गणामध्ये पोत्रे येथे 3, बिटरगाव श्री 1, तरडगाव 1, पाडळी 2, घारगाव 2, बाळेवाडी 1, पोटेगाव 1, निलज 1, दायकिंडी 1, खांबेवाडी 1, श्री देवीचा माळ 2, पांडे 3 व दिलमेश्वर 1, बोरगाव 2, वड्याचीवाडी 1 अशा पद्धतीनं मतदान होणार आहे. तर वीट जिल्हा परिषद गटामध्ये 40 मतदान केंद्रावर मतदान होणार आहे. त्यामध्ये हिसरे आणि वीट असे हे 2 गण आहेत. हिसरे गणामध्ये सौंदे येथे 2, सेलगाव क 2, हिसरे 2, भालेवाडी 1, करंजे 2, मिरगव्हाण 2, हिवरे 2, अर्जुननगर 2, पिसरे 2, गौंडरे 2, कोळगाव 1, निमगाव ह 2. तर वीट गणामध्ये मोरवड 2, वंजरवाडी 2, पिंपळवाडी 1, वीट 5, देवळाली 3, रोशवाडी 1, हिवरवाडी 1, गुळसडी 2, खडकेवाडी 1 अशा पद्धतीनं वीट जिल्हा परिषद गटामध्ये 40 ठिकाणी मतदान केंद्रावर मतदान होणार आहेत. कोर्टी गटामध्ये 44 मतदान केंद्रावर मतदान होणार आहेत. यामध्ये कोर्टी गणात घरतवाडी 1, कुंभारगाव 2, सावडी 3, कोर्टी 3, गोरेवाडी 1, हुलगेवाडी 1, कुस्करवाडी 1, विहाळ 2, पोंदवडी 2, राजुरी 3, दिवेगव्हाण 1, देलवडी 1, भिलरवाडी 2, तर कावळवाडी 1. आणि केतूर गणामध्ये रामवाडी 1, जिंती 2, भगतवाडी 1, गुलमरवाडी 1, हिंगणी 1, पारेवाडी 2, गोयगाव 1, केतूर नंबर 2 2, केतूर नंबर 1 2, पोमलवाडी 1, खातगाव 1, टाकळी 2, कात्रज 2, कोंडार चिंचोली 1 अशा प्रकारे मतदान होणार आहे. चिकलठाण गटात मतदान केंद्राची संख्या कमी असून 37 मतदान केंद्रावरती मतदान होणार आहे. यामध्ये चिकलठाण गणामध्ये वाशिंबे गावात 3, उंदरगाव 1, रिटेवाडी 1, मांजरगाव 1, केडगाव येथे 3, सोगाव पश्चिम 2, सोगाव पूर्व 1, कुगाव 2, चिकलठाण नंबर 2ला 2, चिकलठाण नंबर 1ला 4 असे मतदान केंद्रावरती मतदान होणार आहे. तर याच गटातील उमरड गणामध्ये उमरडला 3, अंजनडोह 2, झरे 3, कुंभेज 3, पोपळज 2, कोंडेज 2, वरकटणे 2 व सरबडोह 1 अशा ठिकाणी मतदान होणार आहेत. वांगी गटामध्ये 38 मतदान केंद्रावर मतदान होणार आहे. यामध्ये जीऊर गणामध्ये शेटफळ 2, जीऊरवाडीला 1, जीऊर गावामध्ये 5 ठिकाणी मतदान केंद्र आहेत. निंबोरे 3, लव्हे 2, सेलगाव वांगी 3, दहीगाव 1, वांगी गण जो आहे त्यामध्ये ढोकरी 1, वांगी नंबर 4 1, भिवरवाडी 1, वांगी नंबर 1ला 3, वांगी नंबर 3ला 3, वांगी नंबर 2ला 2, भाळवणीला 2, पांगरे येथे 2, कविटगाव 2, सांगवी नंबर 2ला 1, बिटरगाव वांगी 3 अशा प्रकारे या ठिकाणी मतदान होणार आहे. तर केम गटामध्ये 41 मतदान केंद्रावर मतदान होणार आहे. यामध्ये साडेगणात साडे येथे 4 ठिकाणी, कोर्टी घोटी येथे 3 ठिकाणी, अळसुंदे येथे 1, सालसे येथे 3, आवाटी येथे 2, नेरले येथे 3, वरकुटे 3, पाथुर्डी 2.
तर केम गणामध्ये मलवडी येथे 2 आणि तालुक्यात सर्वात जास्त मतदान केंद्र असलेलं गाव म्हणजे केम. केम येथे 10, वडशिवणे येथे 2 आणि कंदर येथे 5 व सातोली येथे 1. अशा प्रकारे केम गणामध्ये मलवडी, केम, वडशिवणे, कंदर आणि सातोली अशी फक्त 5 गावं आहेत. हे कमी गावं असून जास्त मतदान आणि जास्त मतदान केंद्र असलेलं आढावा आपल्याला पाहायला मिळतो आहे. आता एकंदरीत या 6 गटामध्ये आणि 12 गणामध्ये जे मतदान होणार आहे ते 7 तारखेला मतदान होईल, 9 तारखेला मतमोजणी होईल. प्रचाराचा जो काही सांगता आहे तो 5 तारखेला सायंकाळी सांगता होईल. 6 तारखेला प्रचार काही होणार नाही आणि 7 तारखेला मतदान होईल. आचारसंहिता कडक आहे, प्रत्येक गावामध्ये बंदोबस्त नेमलेला आहे आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सर्व चोख व्यवस्था केलेली आहे. सर्व मतदारांनी आपला मताचा हक्क बजवावा आणि अमूल्य असं लोकशाहीतील मतदानाचं जे पवित्र कार्य ते करावं एवढं आवाहन करून थांबतो. नमस्कार.